किशोर नेरकरला अटक झाली आज दिनांक सत्तावीस दोन दोन हजार पंचवीस रोजी हो आम्ही निवेदन देण्याचं कारण एकच आहे बारा दोन दोन हजार पंचवीस रोजी हो या मालेगाव शहरात किशोर नामक पोलिसाने मालट्रक थांबून झोडगे शिवारात ज्या मालट्रकवाल्याकडून एक खंडनीची अपेक्षा ठेवली आणि मालधरी वीस लाखाचा नसेल पण सर्वप्रथम त्याच्याकडे वीस लाखाची मागणी करण्यात आली वीस लाखाची मागणी न करता त्याच्यावर तडजोड झाली सात लाखावर आली तो पाच लाख द्यायला तयार होता किंवा नव्हता ते सुद्धा यांनी ऐकून न घेता त्या गाडीतनं एकतीस गोण्या भंगार उतरून अकरा शिलाई मशीन स्वतःच्या गाडीत ठेवून गेलं आणि पोबारा केला हे सर्व प्रकार ती गाडी ज्या ठिकाणी पोचायची होती दिल्लीला पोचल्यानंतर त्यांनी चोवीस फेब्रुवारीला तक्रार केली त्या मालकाने का बा आमच्या गाडीतनं चोरी झाली जर मी असं म्हणतो ह्या देशामध्ये कायदा आहे सुव्यवस्था आहे आणि पोलीस प्रशासन जागृत आहे मालेगाव मला मालेगावच्या पोलीस प्रशासनाला व महाराष्ट्र पोलीस प्रशासनाला विचारायचं आहे आपण म्हणतो देशाचा विकास सर्वप्रथम हा ध्यास आहे का देशाचा विकास देशाचा विकास जर असं करून होत असेल तर मी म्हणतो मग पोलीस प्रशासन त्या वरती काही कुणी अजून नेमावं लागणार आहे का जर पोलीसच चोऱ्या करतील एक ने अनेक गुन्हे ह्या आरोपीवर दाखल आहेत मी आरोपीच म्हणत जरी सिद्ध झाले नाही तरी याला आरोपी म्हणत कारण की तुम्ही जेव्हा सर्वसामान्याला अटक करता त्याच्यावरती तात्काळ दखल घेता याच्यावरती गुन्हा नोंदवल्यानंतर पोलिसांनी त्याला फरार केलं तो फरार झाला नाही त्याला फरार करण्यात आलं याच्या अगोदरही असे दोन प्रकार घडलेले आहेत त्याचा लेखाजोखा पोलीस प्रशासनाकडे शासनाकडे आहे मग याला पाठीशी कोण घालतं पाठीशी घालणारा याचा आका कोण कायद्याचे रक्षक जर कायद्याचे भक्षक झालं तर हे राज्य कसं चालेल गृहमंत्र्यांनी का लक्ष देऊ नये कारण की सध्या स्थितीमध्ये कोरघोडीचं राजकारण चालू आहे तो नेता त्याच्याबद्दल बोलतो तो नेता त्याच्याबद्दल बोलतो या देशाची अवस्था काय आहे या गावाची अवस्था काय आहे याच्याशी काही कोणाला घेणं देणं नाही कोरघोडीचं राजकारण चालू आहे त्याच्यामध्ये चा जनता भरडली आहे जर मला असं म्हणायचं कायद्याचे रक्षकच भक्षक झालं तर कोणाकडे न्याय मागणार एवढ्या आठ ते पंधरा दिवसात मला वाटतं ही दुसरी घटना आहे याच्या अगोदर एक चंदन तस्कर त्याने दीडशे किलो चंदन तस्करी केली त्याच्यावरती गुन्हा दाखल आहे अटक झाली असं म्हणतात पण अद्यापपर्यंत पोलिसांनी खुलासा केला नाही का का अटक झाली का झाकाबाग चालू आहे त्यांना का झाकण्यात येतं सर्वसामान्यांवर कठोर कारवाई करण्यात येते आज शासन जरी जागृत असेल मग इतरांसाठी जागृत आहे का पोलिसांनी का याच्यावरती का ऍक्शन घेऊ नये याच्यावरती बी अधिकारी आहेत सर्वच अधिकारी मी म्हणत नाही का चुकीचे आहेत काही प्रामाणिक अधिकारी परंतु ह्या हरामखोरांमुळे त्या प्रामाणिकपणे वरती एक कलंक लागला जातो व्यवस्था आहे परंतु मालेगावातल्या समस्याचं स्वतःहून कधीच निवारण पोलीस प्रशासन करत नाही गुन्हा जरी घडला तरी यांना आयते गुन्हे नोंदवावे लागतात आयचं कोणीतरी सुचवल साहेब चोर होता तेव्हा त्या गुन्ह्याचा शोध घेता नाही तर तुमचं माझं ऐकून घेता आणि समोरच्याला सांगितलं तू बी क्रॉस कंप्लेंट दे तू बी कंप्लेंट दे आणि दोघांकडून मलिदा घेऊन टाकता तो गरीब बिचारा घाबरतो त्याला वाटतं मला मध्ये टाकून देतील अशा प्रकारचा जो निंदनीय प्रकार चालू आहे पोलीस प्रशासनामध्ये आणि त्यातल्या त्यात भर पडते अशा चोर पोलिसांची जे चोरी करतात खंडणी वसूल करतात त्यांचा आज आम्ही धिक्कार करण्यासाठी आणि शासनाला जाग येण्यासाठी आज आम्ही इथे सर्व सर्वसामान्य नागरिक आहे ज्याच्या कर्मचाऱ्यांवर गेल्या आठ आत दोन वेगवेगळे चोरीचे गुन्हे दाखल झाले आहेत राज्य सरकारने ज्यांच्यावर संरक्षणाची जबाबदारी दिली आहे ज्यांच्यावर चोऱ्यांना अंकुश आणण्याची जबाबदारी दिली आहे चोरांचा शोध घेण्याची जबाबदारी दिली आहे तेच जर चोऱ्या करत असेल तर या सर्वसामान्य जनतेच्या रक्षणाचं काय हा प्रश्न निर्माण झालेला आहे मालेगाव तालुक्यात गेल्या अनेक वर्षापासून अनेक कर्मचारी राजकीय व प्रशासकीय लोकांच्या आशीर्वादाने विविध पोलीस स्टेशनवर ठाण मांडून बसले आहे त्यांची करोडोची माया त्यांनी जमा केलेली आहे आणि त्यातून ते आपला राजकीय आणि प्रशासकीय हितसंबंधाचा वापर करून आपली बदली मालेगाव तालुक्याबाहेर होऊ देत नाही आणि ती बदली होऊ नये यासाठी ते सर्वार्थाने प्रयत्न करतात असे अनेक कर्मचारी या मालेगाव शहराच्या एकूणच सर्व पोलीस स्टेशन म्हणजे शहरातले आठ असतील ग्रामीणचे दोन्ही तिन्ही पोलीस स्टेशन असतील यावर जे ठाण मांडून बसलेले आहे वर्षानुवर्ष यांच्यामुळे शहरात चोऱ्या माऱ्या वाढलेल्या आहेत यांच्यामुळे अनेक कायदा सुव्यवस्थेचे प्रश्न निर्माण होत आहेत आणि याला आशीर्वाद जर असेल कोणाचा तो तो पोलीस अधीक्षक नासिक ग्रामीण यांचा आहे असं माझं स्पष्ट मत आहे कारण गेल्या काळ अनेक काळापासून पोलीस अधीक्षक नासिक ग्रामीण यांचा जर वचक राहिला असता तर अशा प्रकारे चोऱ्या करण्याचा धाडस कोणत्याही अधिकाऱ्याने कर्मचाऱ्याने केलं नसतं हा भ्रष्टाचार फोपावल्यामुळे आणि त्यांना वरधास्त लाभल्यामुळे कुठेतरी पोलीस प्रशासनाची प्रतिमा मलिन होत आहे मला वाटतं मालेगावच्या इतिहासात असा कलंक जर लागत असेल तर त्याला सर्वस्वी लोकप्रतिनिधींसोबत प्रशासकीय अधिकारी देखील जबाबदार आहेत झाली पाहिजे आज आपण ज्या अप्पर जिल्हाधिकारी महोदयांच्या कार्यालयात निवेदन देण्यासाठी आलोलो त्या ठिकाणी देखील राज्यात बंदी असलेला गुटखा विक्री होते आणि ती ब गुटख्याची पुढी या ठिकाणी पडलेली आहे जर असं घडत असेल तर मला वाटतं शासनाचं कोणत्याच अवैध धंद्यांवर कोणत्या चुकीच्या गोष्टींवर नियमबाह्य गोष्टींवर नियंत्रण राहिलेलं नाही आणि त्याला सर्वस्वी शासन प्रशासनातले अधिकारी जबाबदार आहेत आणि यांच्यावर कारवाई झाल्याशिवाय राज्याच्या हिताचा देशाच्या हिताचा विचार होऊ शकत नाही आणि जनतेशी समन्वय साधणारे कर्मचारी अधिकाऱ्यांची नियुक्ती झाली पाहिजे त्याचबरोबर गेल्या काळापासून मालेगाव शहरात आय पी एस अधिकारी हे अप्पर पोलीस अधीक्षक म्हणून नियुक्तीचा विषय चार पाच वर्षापूर्वीपर्यंत होत होता परंतु राजकीय पोळी वाजण्यासाठी काही लोकांनी त्याला फाटा देत पुन्हा प्रमोटेड अधिकाऱ्यांना या ठिकाणी नियुक्त केलं आणि त्यामुळे कुठेतरी वचक कमी होताना दिसतो आहे कुठेतरी मालेगाव संवेदनशीलतेकडे पुन्हा एकदा मार्गक्रमण करत आहे त्यामुळे पुन्हा एकदा शासनाने आय पी एस अधिकाऱ्याची या ठिकाणी नियुक्ती करावी अप्पर पोलीस अधीक्षक म्हणून आणि त्याचबरोबर गेल्या काळापासून आम्ही मागणी करत आहोत अनेक वर्षापासून आमच्या सर्व संघटनांची मागणी आहे की मालेगावला पोलीस आयुक्तालय निर्माण करावं ते देखील या ठिकाणी झालं पाहिजे त्याचबरोबर भ्रष्ट अधिकाऱ्यांवर कारवाईसाठी पुन्हा एकदा मागणी करून मी माझे दोन शब्द संपवतो धन्यवाद